गरीब, निराधार, अपंग आणि एकंदर दुर्बल घटकातील नागरिकांसाठी महाराष्ट्र शासन चालवित असलेली संजय गांधी निराधार अनुदान योजना ही एक अतिशय महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते, जेणेकरून ते आपले जीवन जगू शकतील. अनेक वेळा प्रशासन स्तरावर विविध कारणांमुळे अनुदान वेळेवर वितरित होत नाही आणि काही लाभार्थ्यांचे अनुदान या ठिकाणी थकीत राहते. सध्या अनेक लाभार्थ्यांचे दीड हजार रुपये थकीत अनुदान असल्याची यादी शासनाने पोर्टलवर प्रसिद्ध केली आहे. तर आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत ही योजना काय आहे, थकीत अनुदान म्हणजे नेमके काय आणि दीड हजार रुपये थकीत असलेल्यांची यादी नेमकी कुठे पाहायची, तुमचे नाव यादीत आहे का ते कसे तपासायचे आणि याची पुढील प्रक्रिया नेमकी काय करायची, तर याबद्दल आपण आज संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी जाणून घेऊया योजना नेमकी कशी आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना ही राज्यातील अत्यंत गरीब, अनाथ, निराधार, विधवा, परित्यक्ता महिला, अपंग, गंभीर आजारांनी ग्रस्त व्यक्ती इत्यादींसाठी सुरू करण्यात आली आहे. या यो- आता या ठिकाणी जाणून घेऊया थकीत अनुदान नेमके का तयार होते. तर काही वेळा विविध कारणांमुळे अनुदान नियमितपणे लाभार्थ्यांपर्यंत या ठिकाणी पोहोचत नाही. जिल्हा परिषद किंवा महसूल विभागात कागदपत्रे प्रलंबित राहणे, बँक खात्यातील काही तांत्रिक अडचणीमुळे लाभार्थ्याचा आधार कार्ड, खाते क्रमांक मिसमॅच यामुळे सुद्धा, तर पात्रतेबद्दल स्थानिक समितीकडे पुनःशुद्धीकरणामुळे सुद्धा अनुदान थकीत राहू शकते. अशा परिस्थितीत दोन ते तीन महिने किंवा अधिक काळ अनुदानाची रक्कम थकीत राहते. अशी थकबाकी रक्कम आता एकत्रित देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. आता या ठिकाणी जाणून घेऊया दीड हजार रुपये थकीत असलेल्यांची यादी म्हणजे नेमके काय. तर सद्यस्थितीत अनेक लाभार्थ्यांचे एक महिन्याचे दीड हजार किंवा त्यापेक्षा अधिक अनुदान या ठिकाणी थकीत आहे. शासनाने पारदर्शकतेसाठी आणि लाभार्थ्यांची खात्री करण्यासाठी या थकीत प्रकरणांची यादी जिल्हानिहाय पोर्टलवर प्रसिद्ध केली आहे. आता जाणून घेऊया या ठिकाणी नेमकी यादी कुठे पाहायची. तर आपण खालील माध्यमांमधून ही यादी सुद्धा पाहू शकता. तर आता पाहून घ्या, ही जी वेबसाईट आहे ही समाज कल्याण विभागाचे अधिकृत पोर्टल आहे. जिल्हास्तरीयवरील समाज कल्याण कार्यालयाच्या सूचनेत तर संबंधित तहसीलदार, तहसील कार्यालय किंवा ग्रामसेवकांच्या विचारणा करून देखील तुम्ही ती यादी पाहू शकता. आता जाणून घेऊया या ठिकाणी यादीत नाव नेमके कसे तपासायचे. तर सर्वप्रथम तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जायचे आहे. शासनाची समाज कल्याण योजना विभागाच्या साईटवर तुम्हाला जायचे आहे. तिथे गेल्यानंतर थकीत अनुदान यादी, संजय गांधी निराधार योजना असा लिंक किंवा पेंडिंग बेनिफिशरी लिस्ट अशी टॅब तुम्ही त्या ठिकाणी शोधा.
नंतर शोधल्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, तालुका निवडा आणि तुमचे गाव किंवा नगर परिषद त्या ठिकाणी तुम्ही निवडा. तुम्हाला पी डी एफ मिळेल किंवा बेनिफिशरी नेमचे सर्च बॉक्स त्या ठिकाणी मिळेल. तर तुमचे नाव, अर्ज क्रमांक किंवा आधार नंबर टाकून तुम्ही तिथे तुमचे नाव शोधू शकता. जर तुमचे नाव यादीत असेल तर पुढील प्रक्रिया नेमकी काय करायची? जर तुमचे नाव थकीत यादीत असेल तर तुम्ही तुमचे बँक खाते ॲक्टिव्ह आहे का ते तुम्ही तपासणे गरजेचे आहे. आधार लिंक केलेले आहे का नाही ते सुद्धा तपासा. जर काही त्रुटी असेल तर लवकरात लवकर ग्रामसेवक, तलाठी किंवा समाज कल्याण कार्यालयात तुम्ही त्या ठिकाणी संपर्क करा. काही ठिकाणी ऑनलाईन क्लेम किंवा अपडेट बँक डिटेल्स असा फॉर्म देखील तुम्हाला त्या ठिकाणी भरावा लागतो. आता जाणून घ्या आवश्यक लागणारे कागदपत्रे कोणते आहेत. तर थकीत रक्कम मिळण्यासाठी किंवा खाते अपडेटसाठी पुढील कागदपत्रांची तुम्हाला गरज या ठिकाणी भासू शकते. तर तुमचे आधार कार्डची प्रत, बँक पासबुक किंवा नवीन खाते तपशील, लाभार्थ्याचा अर्ज क्रमांक किंवा पात्रता क्रमांक आणि तुमचा मोबाईल नंबर पडताळणीसाठी तुम्हाला या ठिकाणी लागू शकतो. आता जाणून घ्या नागरिकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना. यादीत नाव असल्यास घाबरून तुम्ही जाऊ नका. शासन त्या सर्व लाभार्थ्यांना थकीत रक्कम लवकरच या ठिकाणी देणार आहे. आधीची प्रत्येक थकीत रक्कम एकरकमी देण्याची प्रक्रिया सुरू देखील आहे. काही जिल्ह्यात पैसे जमा होण्यासही सुरुवात देखील झालेली आहे. तर मोबाईल नंबर लिंक नसेल तर एस एम एसद्वारे देखील अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी येऊ शकते. आता जाणून घेऊया काही महत्त्वाच्या गोष्टी. बोगस एजंट किंवा दलाल यांच्याकडे पैसे देऊन तुम्ही काम करू नका. पोर्टलवर आपले नाव आणि स्टेटस स्वतः तुम्ही त्या ठिकाणी चेक करा. जर नाव नसेल तर तुमचे कागदपत्र अपडेट करून अर्ज पुनश्च सबमिट करण्याची तुम्हाला गरज असू शकते. आता आपण जाणून घेऊया या संपूर्ण योजनेचा म्हणजे आपल्या व्हिडिओचा निष्कर्ष नेमका काय सांगतो. तर संजय गांधी NiradharYojana अंतर्गत हजारो लाभार्थ्यांना महिन्याला आधार मिळतो, पण अनेकांची दीड हजार किंवा अधिक रक्कम थकीत राहिली होती. ती यादी शासनाने आता पारदर्शकतेसाठी प्रसिद्ध केली आहे. जर तुमचे नाव या यादीत आहे तर काळजी करू नका, तुम्हाला ती थकीत रक्कम लवकरच मिळणार आहे. फक्त तुमचे खाते क्रमांक आणि आधार क्रमांक योग्यरित्या लिंक केलेला आहे की नाही याची खात्री करून घ्या. तर ही होती आजची आपली अपडेट अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.